दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावर यायचा काही स्कोप उरला नाही, तुम्हाला सत्तेमध्ये यायचा स्कोप आहे, विचार करता येईल भर सभागृहात, देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरे यांना ऑफर. या गोष्टी खेळीमेळीत होत असतात, ऑपरेशनचा माझ्या एवढा त्यांना अनुभव नाही, फडणवीस यांच्या ऑफरवर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांना ऑफर दिली याचा अर्थ महायुतीमध्ये काहीतरी गडबड सुरू आहे. महायुतीमध्ये अजून किती भरती होणार आहे, वर्षा गायकवाड यांचा सवाल. विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ. मी पुन्हा येईन पण कुठून येईन हे विचारू नका, इथून पुढेही माझं सर्व काम सुरूच राहील, दानवे यांचं वक्तव्य. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमनेसामने. उद्धव ठाकरे समोर आल्यानंतर शिंदेंनी तोंड फिरवलं तर शिंदेंच्या शेजारील खुर्चीवर बसणं ठाकरेंनी टाळलं. लोकांसाठी काम करणारा नेता म्हणून दानवेंची ओळख. सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झाला नसला तरीही तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता उद्धव ठाकरे यांना टोला. अंबादास दानवे तुम्ही परत त्याच पक्षातून निवडून येईन असं म्हणा. दानवे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन आला नाहीत, मात्र भरलेल्या ताटाशी कधी प्रतारणा केली नाही, उद्धव ठाकरे यांचा एकनाथ शिंदेंना टोला. आमदार आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. एका कार्यक्रमादरम्यान दोघांची भेट. तुम्ही ऑफर दिली आणि मी स्वागताला उभा राहिलो, आदित्य ठाकरे यांचं मिश्किल वक्तव्य. मला कोणतेही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन, मी न केलेल्या वक्तव्याचा बातम्या केल्या, राज ठाकरे यांचा संताप. राज ठाकरे यांचे फडणवीस आणि शिंदेंसोबत चांगले संबंध, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मनसेनं एकला चलोरीची भूमिका घेतली तरीही वावगं नाही, मनसे नेते बाळा नांदगावकर यांचं वक्तव्य. ठाकरे सेना आणि मनसेच्या युतीबाबत संभ्रम मात्र कायम. मनसेच्या प्रवक्तेपदाचा राजीनामा दिल्यानंतर प्रकाश महाजन यांची समजूत काढण्याचा प्रयत्न. अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकरांनी फोनवरून संवाद साधल्याची महाजन यांनी दिली माहिती. विधानभवनाबाहेर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद. दोनही नेत्यांकडून एकमेकांना शिवीगाळ. गोपीचंद पडळकर यांनी गाडीचा दरवाजा आपटला, आव्हाड यांचा आरोप. पावसाळी अधिवेशनाचे उरले शेवटचे दोन दिवस. राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आज चर्चा होण्याची शक्यता. शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे पक्षात नाराज. हेमंत गोडसे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेला मात्र धक्का. प्रवीण गायकवाड यांच्याकडून चंद्रशेखर बावनकुळेंवर गंभीर आरोप. माझ्यावरील हल्ल्याचे मास्टरमाइंड बावनकुळे असल्याचा आरोप. गायकवाड यांनी बावनकुळेंचा दाखवला व्हिडिओ.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध केला. काटेने केलेल्या हल्ल्याचा आणि भाजपचा संबंध नाही, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. प्रवीण गायकवाड यांनी पुण्यामध्ये घेतली शरद पवार यांची भेट. सध्याची परिस्थिती योग्य नाही, काळजी घे, शरद पवार यांचा गायकवाडांना सल्ला. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलं विषप्राशन. सध्या प्रकृती स्थिर असल्याची माहिती. सामाजिक कार्यकर्ते बाळा बांगर यांनी घेतली मुंडे कुटुंबियांची भेट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेरूळच्या गढीचं जतन करा, भाजप आमदार संजय केणेकर यांची मागणी. संभाजीनगरमध्ये शिवरायांचा पुतळा उभारा, मुख्यमंत्र्यांकडे पत्रातून मागणी. नारायण राणेंना दिलासा देण्यास एमपी एमएलए कोर्टाचा नकार. खासदार संजय राऊत यांच्या मानहानी प्रकरणी राणेंनी दाखल केलेली याचिका कोर्टानं फेटाळून लावली. संजय शिरसाटांच्या कामावर भाजपची नाराजी. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरानं होतात, भाजप आमदारांनी वरिष्ठ नेत्यांकडे व्यक्त केली नाराजी. मराठी विरोधात स्टेटस ठेवणाऱ्या व्यापाऱ्याला मनसेचा चोप. विक्रोळी परिसरातील व्यापाऱ्यांना मराठीबद्दल वापरले आक्षेपार्ह शब्द. कबूतरखान्यावर तुर्तास कारवाई नको, उच्च न्यायालयाचे महापालिकेला आदेश. पालिकेला कोणतेही अंतरिम आदेश देण्यास न्यायालयाचा मात्र नकार. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी भरवला वॉर्डनिहाय जनता दरबार. परळ येथील महापालिकेच्या एका दक्षिण एफ वॉर्डमधून दरबाराची सुरुवात. राज्यामध्ये कृत्रिम फुलांवर बंदी घातली जाणार. याच आठवड्यात कृत्रिम फुलांवर बंदीचा निर्णय होण्याची शक्यता, मंत्री भरत गोगावले यांची सभागृहात माहिती. शालेय शुल्काव्यतिरिक्त इतर कारणांसाठी आकारले जात आहेत शुल्क. गणवेश, पुस्तक, सहल अशा विविध कारणांसाठी अतिरिक्त शुल्क. येत्या काळात सुधारणा होईल, शिक्षण मंत्र्यांचं आश्वासन. सांस्कृतिक विभागानं यावर्षी गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून केला घोषित. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचा सिद्धिविनायक गणपती मंदिरात सत्कार. कोकणात जाण्यासाठी आता जलवाहतुकीचा पर्याय. मुंबई ते सिंधुदुर्ग जलवाहतूक लवकरच सुरू होणार. बोटीमध्ये एकावेळी पाचशे प्रवाशांसह एकशे पन्नास गाड्या वाहून नेण्याची क्षमता, मंत्री नितेश राणेंची माहिती. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आषाढी यात्रेत दहा कोटी चौऱ्याऐंशी लाखांचं दान. वीस ते बावीस लाख वारकऱ्यांनी घेतलं दर्शन. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा संपन्न. आषाढी वारीच्या काळात शेकडो भाविकांना दर्शन दिल्यानंतर विठुरायाला गरम पाणी आणि दही दुधानं स्नान. प्रक्षाळ पूजेनंतर विठ्ठल रुक्मिणी मातेला पारंपरिक पोशाख परिधान, मूर्तीवर चढवले सोने चांदीचे अलंकार.
कोकणामध्ये गणेश चतुर्थी निमित्त जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मध्य रेल्वेच्या विशेष गाड्या. बावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान कोकण रेल्वे मार्गावर दोनशे पेक्षा जास्त गणपती स्पेशल रेल्वेच्या फेऱ्या. Nashik च्या कॉलेज रोड भागात इमारतीवर जाऊन तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न. सुदैवानं पोलीस आणि अग्निशमन विभागाचे कर्मचारी वेळीच घटनास्थळी दाखल झाल्यानं तरुण बचावला. कल्याण ग्रामीणमध्ये लोकवर्गणीतून भरले जाते शाळेचे वीज बिल. शाळेची इमारतही धोकादायक स्थितीत. जिल्हा परिषद आणि महापालिकेकडून शाळांकडे मात्र दुर्लक्ष. नगरच्या राहुरीत वीज बिल भरण्यासाठी विद्युत विभागाचा शेतकऱ्यांना तगादा. वसुलीसाठी डीपीस बंद करण्याचं अजब धोरण. अडचणीतील शेतकऱ्यांकडून सवलत मागून सुद्धा प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. नवी मुंबईत मनसे नेत्यांकडून पोलिसाला मारहाण. वाहतूक कोंडीचा जाब विचारत केली मारहाण. मनसे नेते निलेश बाणखेले यांच्यासह पंधरा जणांवर गुन्हा दाखल. Gadchiroli तील आदिवासी विद्यार्थ्यांच्या व्यसनांमध्ये वाढ. तीनशे नऊ विद्यार्थ्यांना पूर्व मुख कर्करोग असल्याचं उघड. मंत्री अशोक उईके यांची विधान परिषदेच्या माध्यमातून माहिती. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा. बुलढाण्याच्या रायपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांसह नर्स गैरहजर राहत असल्याचा धक्कादायक प्रकार. संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त. मुंबईच्या मालाड पश्चिम येथील मालवणी परिसरामधील एका घराची भिंत कोसळली. दुर्घटनेमध्ये दहा जण जखमी. जखमींमध्ये गर्भवती महिला, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश. डोंबिवलीमध्ये गटाराच्या पाण्यात कॉन्क्रीट टाकल्याचा धक्कादायक प्रकार. गटारात पाणी साचलेलं असतानाच एम एम आर डी एच्या ठेकेदारानं कॉन्क्रीट गटारामध्ये ओतलं. Nagpur आतील डांबरी रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था. डांबरी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतुकीस अडथळा, अपघात होण्याचीही शक्यता. मावळच्या तळेगाव दाभाडे येथील सोमाटणे टोलनाका बेकायदेशीरपणे चालवला जात असल्याचा आरोप. टोलनाका बंद करण्याच्या मागणीसाठी मावळमधील नागरिकांचा बावीस जुलैपासून आंदोलन करण्याचा इशारा. मावळमधील टोलनाक्यावरील अनियमिततेवर आमदार सुनील शेळके यांचा आक्षेप. तळेगाव आणि लोणावळ्यातील टोलनाके अवैध. मंत्री दादा भुसे यांनी दिले चौकशीचे आदेश. राज्यामध्ये मंगळवारी आढळले कोरोनाचे तेरा नवे रुग्ण. मुंबईमध्ये तीन तर ठाण्यात दोन रुग्ण. रायगडमध्ये चव्वेचाळीस वर्षीय फुफ्फुसाच्या आजारानं त्रस्त असलेल्या महिलेचा मृत्यू. महाराष्ट्र आणि तेलंगणा सीमा भागातील चौदा गावांचा प्रश्न आता सुटणार. सीमा भागातील चौदा गावं Chandrapur जिल्ह्यात समाविष्ट करून घेण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राज्यातील तीनशे पंच्याऐंशी ओला कंपनीचं शोरूम बंद. एकूण चारशे बत्तीस शोरूमपैकी फक्त सत्तेचाळीस शोरूमकडेच ट्रेड सर्टिफिकेट असल्याचं समोर.
ॲप आधारित टॅक्सी चालक संपावर प्रति किलोमीटर फक्त आठ ते नऊ रुपये मिळत असल्यानं नुकसान, संपाचा ग्राहकांना मोठा फटका. राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसानं दडी मारल्यानं पिकं संकटात, पाण्याअभावी पिकांनी माना टाकल्या, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ. पीएम किसान सन्मान योजनेचा वीसवा हप्ता लवकरच जमा होणार, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता. एक ऑगस्टपासून मच्छीमार खोल समुद्रामध्ये जाणार, मच्छीमारांकडून बोटीची डागडुजी सुरू. ससून डॉक करंजा मोरा बंदरात गर्दी वाढली. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस, पावसामुळे गावातील रस्त्यांना नदीचं स्वरूप, अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान. संभाजीनगरमधील जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून शंभर क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू, एकूण दोनशे क्युसेक्सनं पाणी सोडण्यात येणार अशी माहिती. कोल्हापुरातील शेंबवणे तलावाचा भराव फुटला, दर्जाहीन भराव टाकल्यामुळे पस्तीस एकर शेती उद्ध्वस्त, मातीचा भराव वाहून गेल्यानं कोट्यवधी लिटर पाणी वाया. खासदार विशाल पाटील यांनी घेतली सांगलीच्या वसगडेतील शेतकऱ्यांची भेट, रेल्वे प्रशासनाकडून मोबदला मिळत नसल्यानं सुरू आहे शेतकऱ्यांचं उपोषण. Nashik महापालिकेवर काँग्रेसचा हंडा मोर्चा, Nashik रोड परिसरातील महिलांचा पिण्याच्या पाण्यासाठी मोर्चा, प्रशासनानं लवकर कार्यवाही करण्याची केली मागणी. Hingoli च्या वसमत तालुक्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी Hingoli च्या बाभुळगाव येथील शेतकऱ्याचं आंदोलन, महामार्गासाठी होत असलेली भूसंपादन प्रक्रिया थांबवण्याची प्रशासनाकडे केली मागणी. बेळगावमधील कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालय पर्यटकांसाठी ठरतंय आकर्षक, प्राणी संग्रहालयातील टायगर सफारीला उत्स्फूर्त प्रतिसाद. नवी मुंबईतील महापे एमआयडीसी मधील सुरक्षा रक्षकाच्या बुटामध्ये कोबरा साप आढळला, सर्पमित्रांनी सापाला रेस्क्यू करत जंगल अधिवासात सोडलं. सांगलीच्या सांगलीवाडी टोल नाक्यावर शिवशाही आणि मोटारसायकलचा अपघात, अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. Beed तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार, चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांकडून आरोपींना अटक. साताऱ्यातील कराडमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हचा थरार, मद्यधुंद डॉक्टराच्या कारनं तिघांना उडवलं, वृद्ध महिलेच्या पायाला गंभीर दुखापत. कोल्हापूरमधल्या जवाहरनगर परिसरात झालेल्या मारहाणी प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल, हॉकी स्टिक आणि लाकडी काठ्यांनी दोघांना केली होती मारहाण. सिंधुदुर्गच्या देवगड तालुक्यात सिगारेट पेटवायला लायटर दिला नाही म्हणून एकाची हत्या, परप्रांतीय कामगारांना आपल्याच चुलत भावाची केली हत्या.
Nagpur मध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या देहविक्रीचा पर्दाफाश. एका महिला आरोपीला अटक, तर कारवाईमध्ये चार पीडित महिलांची सुटका. सांगली रेल्वे स्थानकामध्ये रेल्वे तिकिटाचा काळाबाजार करणाऱ्या एजंटला अटक. छत्तीस हजार सहाशे दहा किमतीचे पाच रेल्वे तिकीट जप्त. मिरज रेल्वे सुरक्षा दलाची कारवाई. पुण्याच्या वाघोली परिसरात भंडारच्या गोडाऊनला भीषण आग. आगीमध्ये गोडाऊन पूर्णपणे जळून खाक. Jalgaon च्या अमळनेरमधील पैलाड भागातील गुन्हेगार सहा महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारावर उपविभागीय अधिकाऱ्यांची कारवाई. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट. पावसाळी अधिवेशनापूर्वी ही घेतली भेट. राहुल गांधी यांची जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची मागणी. राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून यासाठी संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनात विधेयक मांडण्याची केली विनंती. कालच्या शस्त्रांनी आपण आजच्या लढाया जिंकू शकत नाही. परदेशातून आयात केलेल्या तंत्रज्ञानावर अवलंबून राहिल्यानं आपली युद्ध करण्याची तयारी कमकुवत होते. संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांचं वक्तव्य. भाजपशासित राज्यांमध्ये बंगाली भाषिकांसोबत केल्या जात असलेल्या छळाविरोधात पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वात निषेध मोर्चा. पक्षाचे अनेक मोठे नेते रॅलीमध्ये सहभागी. झारखंडमधील बोकारो जिल्ह्यात माओवादी आणि सीआरपीएफ जवानांमध्ये चकमक. चकमकीमध्ये सीआरपीएफच्या कोब्रा बटालियनचा एक जवान शहीद, तर दोन माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश. उत्तराखंडमधील हरिद्वारमध्ये कावड यात्रेदरम्यान महिलेला मारहाण. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. गाडीची धडक लागल्यानं वाद झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर. कर्नाटकमधील विजापूर शहरात एका तरुणाची धारदार शस्त्र आणि पिस्तुलानं हत्या. हत्या करून पसार झालेल्या आरोपींवर पोलिसांकडून गोळीबार. मध्य प्रदेशातील राघवगडमध्ये सर्पमित्र दीपक महावर यांच्यावर सर्पदंशांमुळे मृत्यू. गळ्यात साप लटकवून मुलाला शाळेतून आणण्यासाठी गेला असताना हाताला साप चावला. उत्तर प्रदेशमधील बरेली शहरात चालत्या ऑटोमध्ये चालकाला हार्ट अटॅक. पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. चालकाचा जीव वाचवण्यात पोलिसांना यश. इस्रायल आणि सिरियामधील तणाव पुन्हा एकदा शिगेला. इस्रायली सैन्याकडून सिरियाची राजधानी दमास्कसवर हवाई हल्ले. हल्ल्यानंतर वृत्तवाहिनीच्या अँकरचा स्टुडिओमधून पळ. इराकमधील कुर्दिश स्वायत्त प्रदेशातील काही तेलक्षेत्रांवर ड्रोन हल्ले. हल्ल्यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.
रशियाकडून युक्रेनच्या व्हिनिस्तिया शहरावर ड्रोन हल्ला. हल्ल्यात जवळपास आठ जण जखमी असून अनेक इमारतींना सुद्धा आग लागल्याची घटना. इराणमधील भारतीय दूतावासाकडून ट्रॅव्हल्स ॲडवायझरी जारी. भारतीय नागरिकांना इराणमध्ये अनावश्यक प्रवास टाळण्याचा दिला सल्ला. सुरक्षेच्या घडामोडी लक्षात घेता सूचना. गाझामधील खान युनुस इथल्या अन्न वितरण केंद्रात मोठी चेंगराचेंगरी. चेंगराचेंगरीमध्ये त्रेचाळीस जणांचा मृत्यू, यातील एकवीस जण जेवण घेताना दगावले तर पंधरा जणांचा चेंगराचेंगरीत जीव गेला. न्यू जर्सीमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण. या पुरात दोन जणांचा मृत्यू. रशियाच्या ओमय्याकॉन या भागात पूरपरिस्थिती. याकुटिया प्रांतातील या गावात मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अकरा जुलैला कॅनडामधील टोरंटो शहरात इस्कॉन संस्थेच्या जगन्नाथ रथयात्रेदरम्यान काही लोकांनी अंडी फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. भारत, चीन आणि ब्राझीलनं रशियासोबत व्यापार सुरू ठेवल्यास शंभर टक्के कर आणि दुय्यम निर्बंध लावण्याचा नाटोचा इशारा. या देशांनी पुतीन यांच्यावर शांतता चर्चेसाठी दबाव टाकला. नाटोच्या सरचिटणीस यांचं वक्तव्य. आयसीसीची चार दिवसांची वार्षिक सर्वसाधारण सभा आजपासून. दोन स्तरीय प्रणालीला मान्यता मिळण्याची शक्यता. टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये संघ वीस वरून चोवीस करण्याची तयारी. इंग्लंडचा जो रूट आठव्यांदा नंबर एक कसोटी फलंदाज. भारताकडून पंत आणि जयस्वालनं प्रत्येकी एक स्थान गमावलं तर बुमराह अव्वल गोलंदाज कायम. लॉर्ड्स कसोटी पराभवासाठी सौरभ गांगुलीनं टॉप ऑर्डरला धरलं जबाबदार. के एल राहुल आणि जडेजा वगळता कोणताही फलंदाज वीसचा आकडा पार करू शकला नाही. आयसीसी रँकिंगच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये विराट कोहलीचे नऊशे अधिक गुण असं रेकॉर्ड करणारा जगातील पहिला क्रिकेटपटू. टी ट्वेंटीमधील सर्वोत्तम गुण आठशे सत्त्याण्णव वरून नऊशे नऊ. विंडीजची मसल पॉवर संपली. रसेलची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून अचानक निवृत्ती. जमेकाच्या सबिना पार्क येथे वीस आणि बावीस जुलैला होणारे सामने रसेलच्या कारकिर्दीतील निरोपाचे सामने. आगामी ये रे पैसा संदर्भात अभिनेता कुशल बद्रिकेची खास पोस्ट. सिनेमा रिलीज करणं म्हणजे पोरीचं लग्न लावून देण्यासारखं असल्याचं मांडलं मत. Hrithik Roshan, junior N T R आणि कियारा अडवाणी यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या वॉर टू येत्या चौदा ऑगस्टला झळकणार. नुकतंच झालं सिनेमाचं पोस्टर रिलीज. सलमान खानच्या लोकप्रिय बजरंगी भाईजानचा सिक्वल आता लवकरच येण्याची शक्यता. दिग्दर्शक कबीर खाननं एका मुलाखतीत केला खुलासा.